Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
सुताम गोरखे वडणगे. आज हा मोर्चा काढला आहे जे कोल्हापूर जिल्हा गोकुळ दूध संघाने पंचेचाळीस टक्के डिबेंचर जे कट केलेलं आहे, हे डिबेंचर ताबडतोब तालुक्यासह जिल्ह्यातील दूध संस्थेच्या खात्यावरती पुन्हा वर्ग करावे. हे जर त्यांनी नाही केलं तर यापेक्षा उग्र मोर्चा काढला जाईल. अनेक वेळा मोर्चा, अनेक वेळा निवेदन, अनेक वेळा उपोषण जरी केले पण त्यात त्या कुठल्याही गोष्टी त्यांनी विचार केलेला नाही. माननीय गोकुळचे चेअरमन यांना कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलं होतं की डिबेंचर तुम्ही जे पंचेचाळीस टक्के कट केले ते राज्यासह जिल्ह्यातील दूध उत्पादकांना हे अन्यायकारक ठरणार आहे. पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना डिबेंचर तुम्ही कट करू नका. या दूध संस्थेना त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा किंवा लाभ होणार नाही. यापासून दूध उत्पादक वंचित होणार आहेत आणि अडचण देणार आहेत. पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत आहे. शेतकरी लाल खुराप, लंपी, कोरोना यासारख्या आजाराला जनावरांच्या बाबतीत सामोरं जात असताना या गोकुळने जे डिबेंचर हे कट केलेलं आहे, हे डिबेंचर ताबडतोब तालुक्यासह जिल्ह्याच्या खात्यावरती दूध उत्पादकांना न्याय मिळवून देण्याचं त्यांनी काम करावं. नाही जर त्यांनी असं केलं तर यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल.
या आंदोलनाचं स्वरूप आजच्या काय आहे तुमचे? आजच्या आंदोलनाचं स्वरूप काय आहे?
आजच्या आंदोलनाचं स्वरूप असं आहे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून, श्रमिक वाहिनीच्या माध्यमातून गेले बरेच दिवस झालं आम्ही त्यांना निवेदन दिलं होते. मी स्वतः उपोषणाला बसलो होतो गोकुळ नगरात. पंचेचाळीस टक्के तुम्ही डिबेंचर कट केलंय. तालुक्यासह जिल्ह्यातील सर्व दूध संस्थे खात्यावरती एका एका संस्थेचं तीस तीस लाख रुपये त्यांनी ठेवून घेतलेला आहे. ते पैसे त्यांच्या खात्यावर न ठेवून घेता ते पैसे तुम्ही दूध उत्पादकांना द्या. आज पशुपालन उत्तम व्यवसायात असताना माझे शेतकरी वर्ग पशुपालन उत्तम व्यवसाय करणारी युवा पिढी नॅशनल बँकेचं, अण्णासाहेब पाटील बँकेचं कर्ज काढून पशुपालन उत्तम व्यवसाय खरेदी करत असताना त्यांनी या व्यवसायाकडे वळल्यात. पण त्यांनी तसं न करता राहू दे तुमच्या डिबेंचर पाहिजे ना, ते दूध उत्पादकांना तुम्ही कर्ज म्हणून द्या आणि पशुपालन उत्तम व्यवसाय अडचण झाल्याला दूर करा. हे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं असं झालेलं नाही. आजचा मोर्चा जो आहे ते श्रमिकांनी वहिनी मला पाठिंबा दिलाय आणि जेणेकरून माझा जिल्ह्यासह तालुक्यातील सर्व दूध उत्पादक श्रमिक वहिनीच्या पाठीशी राहून आमचा लढा असाच चालू राहणार आहे.
मांगलेकर, प्रयाग चिखली.
आज आम्ही प्रामुख्याने इथं यायचं कारण मागील वीस वर्षे ज्यावेळी आदरणीय महादेव महाडिक साहेबांच्या ताब्यामध्ये दूध संघाचं नेतृत्व होतं, आदरणीय कैलासवासी पेन पाटील आणि अरुण लखे साहेबांच्या ताब्यात दूध संघाची सत्ता असताना त्यांनी हा डिबेंचर फक्त दहा टक्के बारा टक्के घ्यायचं इथून मग काम केलं. पण आत्ताच्या चेअरमन आणि संचालक बॉडीनं चाळीस बेचाळीस टक्के जादाचे हे केलं, डिबेंचर घेतलं आणि आमच्या दूध उत्पादकांच्या जे कुऱ्हाड मारायचं काम केलं. त्याचं कारण असं आहे, आता ह्या वेळेला डेबिट देत असताना दूध संस्थेनं आम्ही चौदा टक्के सोळा टक्के दूध उत्पादकांना दिला गेला. त्याचं कारण असं की चाळीस बेचाळीस टक्के रिबिचर आमच्यातनं कापून घेतल्यामुळं आम्हाला दूध उत्पादकांना काय देता आलं नाही. हे गोकुळचे चेअरमन संचालक मात्र तुपात आणि तेलामध्ये इंची दिपावळी साजरी होत असताना त्याला चाळीस टक्के घ्यायची काही गरज नव्हती. तेच दहा टक्के बारा टक्के याच्या अगोदर नेते आदरणीय नेते महाडिक साहेब असतील, पेन पाटील असतील, अरुण लखे साहेब असतील, घ्यायचे बारा टक्के, पण लगेच एक महिन्यानंतर आमच्या खात्यावर परत जमा करायचे, त्याचं व्याज सुद्धा आमच्या खात्यावर जमा व्हायचं. त्यामुळे आम्ही महाडिक साहेबांच्या काळामध्ये अठरा टक्के वीस टक्के लोकांना रिबेट द्यायत होतो आणि त्यामुळं सामान्य शेतकऱ्याची दूध उत्पादकाची दिपावळी चांगल्या अर्थानं साजरी होत असताना ह्या वर्षी ह्या लोकांची कपात केल्या आणि जे आमच्या दूध उत्पादकाच्या तोंडावर सण मारायचं काम केलं, याचा तळतळाट या संचालक वाडीला चेअरमन वाडीला राहिल्याशिवाय राहणार नाही. त्याने या आठ दिवसामध्ये त्याने रिबेट तिच्या रिबेट जे खात्या डिबेंचरचं खात्यात नाही जमा केलं व्याजासकट, तर कुठल्याही चेअरमनला संचालकांना ह्या रस्त्यावर फिरू देणार नाही किंवा दूध संघामध्ये एंट्री करू देणार नाही. आम्ही महादेव महाडिक साहेबांना मानणारे कार्यकर्ते आहोत, सामान्य दूध उत्पादक आहे, आम्ही अस्तित्वाची लढाई आहे, आमचा तुमच्या कुठल्या सिस्टीमला विरोध नाही. पण दूध उत्पादकाच्या जेव्हा तुम्ही मोठं काम केलंय, तुम्हाला महिन्याला पाकिट यायचं काम या कुठील राजकारणी नेत्याने केलेलं आहे. तुम्ही नुसत्या पैशासाठी तिथं जाऊ नका. दूध उत्पादकाच्या ज्या अडचणी आहेत, म्हणजे जनावरांना लंपी आजार झालेत, काही जनावर आजारानं लाळीच्या साथीनं आजारी पडलेत, त्याचं नुकसान त्या दूध संघानं कधी त्याचं पाऊल उचललं नाही. काही संचालक असे महाशय आहेत ज्यांच्या स्वतःच्या दूध संस्था आहेत, त्यांच्या दूध संस्थेच्या म्हशीच्या विक्री दोन तीन तीनशे लिटर होत्यात आणि हे संचालक आणि चेअरमन आमच्या नावावर वरात्यात की म्हशीचं दूध उत्पन्न तुमचं का कमी आहे. जे संचालक विद्यमान असा बॉडीमध्ये आहेत त्यांच्या संस्था पहिल्या तपासा, त्यांच्या डिबेच्या तुम्ही किती कट केले हे तपासा. आमच्याकडे त्याचा तपशील आहे. ज्या ज्या संस्थेच्या संचालक आहेत त्यांचं मत तुम्ही काय घेतलं नाही. आज माझ्या संस्थेचा आठ लाख एकसष्ट हजार घेतलेला आहे, आज रघुबाई संस्थेचं चार लाख एकसष्ट हजार घेतलेले आहेत. आमच्या चिखलीच्या गावातून तुम्ही बत्तीस लाख हे कपात केल्या, ते बत्तीस लाख आमच्याकडे आलं असते तर आम्ही दूध उत्पादकाला वीस टक्के बावीस टक्के डिव्हिडंड दिला असता आणि दूध उत्पादकाची आमची दिपावळी चांगल्या अर्थानं सुखी समृद्धीन झाली असती. पण यांनी जे पाप केलेला आहे याचा पापाचा घडा भरल्याशिवाय राहणार नाही.